नमस्कार करता विष्णवे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातामध्ये पाणी घेऊन पाणी घ्यायचं, म्हणायचं मम आपल्या हाताला हात लावायचा, मम आत्मनः श्रुते स्मृती पुराण फलप्राप्त्यर्थं ब्राह्मणद्वारा प्रतिवार्षिक विहितं श्री महाकाली महादेव. ओम श्री चरे लक्ष्मी च वज्ञापहोरात्रे पारश्वे नक्षत्राणि रूपमशलव्याप्तं वा कृष्णन्निखानामं मधेखा ओम हिरभूगैः परिदेवागुं
ए अजित, अरे थांब काय थांब.
हस्तग्न विश्वाभ्यनं
ए अजित.
ओम दधिग्रामस्वाकरिकञ्जिष्णो माधवीर्णः सिन्धवगदीः मधुनकमुदो खसो मधमत्पार्थभुजा मधुजौ रत्नापदं पाण्डव वनस्पतिर्मधुमामधुषा माधवीरवपुवन्दनः पंचांशुद्धो शुद्धपुरा पाणिशुद्ध शुद्धोदकस्नानं समर्पितां नमः. अक्षता व्हायचा दिव्य अक्षता व्हायचा वस्त्र वस्त्रादि ब्रह्मं दिव्यं अतिरिक्तं सुशोभितं कुङ्कुमेन माल्यादिनि सुगन्धिमालत्याधीन वै प्रभो मयार्दन पूजार्थं पुष्पाणि सत्यतमं पप्रितमं जुष्टतं देवभूतमं धूपमग्रहपे विस्थापित दीपं दर्शयामि. नैवेद्यार्थं शतः याचा नैवेद्य दाखवायचा. दोन पाणी फिरवून प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समस्त ब्रह्मणे नमः. मध्येपणं पुनर्नैवेद्यं प्राणापान व्यान उदान तीन वेळा पाणी खाली सोडून देऊ. भीषणां कन्याभिः करवालखेटदस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रगदाशकेटविशिखां चापं गुणन्तर्जनं बिभ्राणां मण्डलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. प्रार्थना.
म्हणजे फास लावायला बरं आहे इकडनं यांनी ओढायचं.
ऐका ना जरा.
अरे मी पण लई तयारी.
प्रतापगड बघा मागे येतो का नाही इकडे घेऊ.
अरे ते पण मी काय एवढा मोठा झालोय.
व्यवस्थित मागे.
होय. इकडे इकडे या की तुम्ही कॅमेरे इकडे या.
नाही, लागलाय लागलाय.
महाराज, भवानी मातेची आरती संपन्न झाली.
चला,
काय नक्की साकडं केलं भवानी माते?
हा,
प्रथम
हा? नाही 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 हे संदीप नाही.
नाही, तुमचं झालं का बोलून आपण?
बोल महाराज.
रूढी परंपरेप्रमाणे दरवर्षी आम्ही नेहमीच अष्टमीला भवानी देवीच्या दर्शनाला येतो. इतर वेळी देखील येतो आम्ही सर्व, पण अष्टमीला इथं येऊन देवीची पूजा करून देवीकडं यावर्षी एक साकड घातलं की सध्याची झालेली पूर परिस्थिती, पूरग्रस्त लोक यांना जास्तीत जास्त त्यांच्या संकटाला सामोरे जाण्याकरता त्यांना शक्ती द्यावी. आणि स्वतः आम्ही तर या वर्षापासून जो शाही दसरा होता त्याचं संपूर्ण रद्द करण्यात आला आणि त्याचा जो काय खर्च असेल तो आणि व्यक्तिशः आमच्या वतीने जी काय ते पूरग्रस्त आहेत, त्यांनी ज्यांना ज्यांची मोठ्या प्रमाणात जी पशुहानी झाली, त्या ठिकाणी अनेक लोक दुर्दैवाने मृत्युमुखी गेले, त्या सगळ्यांना सामोरे जायला देवीने त्यांना शक्ती द्यावी. आणि आम्ही आमच्या परीने जेवढी काय मदत करता येईल सरळ हाताने आम्ही करणारच आहोत. माझं एक आव्हान आहे की अशा संकटाच्या प्रसंगी प्रत्येकाने स्वतःची नैतिक जबाबदारी समजून प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होता येईल तेवढं या संपूर्ण पूरग्रस्त लोकांना मदत करावी. कारण हे स बोलत असताना आज त्यांच्यावरती जे एवढं मोठं संकट आलं आहे, निर्माण झालं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना त्यातनं जास्त शक्ती द्यावी आणि आशीर्वाद तर आपण कोणी देऊ शकत नाही, पण निश्चितपणे आपल्या मदतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांना मदत करणं एवढंच एक आपलं कर्तव्य समजून प्रत्येकाने ज्याला त्याला आपापल्या परिस्थितीप्रमाणे जे काय होईल फुल फुलाची पाकळी सरळ हाताने मदत करावी एवढं या प्रसंगी विनम्रपणे सर्व केवळ या जिल्ह्यातच नाही तर सर्व देशातल्या लोकांना, या महाराष्ट्रातल्या लोकांना, सगळ्यांना विनम्र आवाहन करतो. आणि अशा प्रसंगाला आज दुर्दैवाने त्यांना सामोरे जावं लागलं. उद्या हे संकट देवाच्या कृपेने कोणावरही येऊ नये, पण असं जेव्हा संकट जेव्हा निर्माण होतं त्यावेळेस एक संघ आपलं कर्तव्य म्हणून आपण सर्वांनी, जसं आपण त्यांच्या जर ठिकाणी असतो तर आपल्याला सुद्धा एक अपेक्षा असते की अडचणीच्या काळात आपल्याला कोणतरी मदतीचा हात द्यावा. त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सढळ हाताने मदत करावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज दसऱ्याच्या विजयदशमीच्या आता सर्वांना जरी एक दोन दिवस म्हणजे उद्या दोन दिवस असले तरी आजच आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्त जास्तीत जास्त आपल्या सर्वांची जास्तीत जास्त प्रगती व्हावी, जास्तीत जास्त आपलं कुटुंब सुखात राहावं, त्यांचं जास्तीत जास्त प्रगती, फार मोठे जे तरुण आहेत मोठ्या प्रमाणावरती मोठं त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी उच्चांक गाठलं पाहिजे. आणि त्याकरता कुठल्याही कुठल्याही परिस्थितीत जी जी म्हणून काय माझ्याकडनं आपल्याला अपेक्षा असेल, शैक्षणिक असेल किंवा इतर काय जे असेल, त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्याला वचन देतो. नेहमीप्रमाणे मी ते करत आलो आहे. आमच्या घराण्याचं केवळ वारसा मी सांगत नाही, पण ह्या घराण्यात जन्माला आल्यानंतर मी स्वतःला कधी कधी असं वाटतं की माझ्या ठिकाणी दुसरं कोणी जन्माला आलं असतं. ईश्वर कृपेने मागच्या जन्मी थोडीफार जास्त पुण्य माझ्या हातून घडली असावी की एवढ्या मोठ्या घराण्यात जन्माला यायचं मला माझा योग आला. आणि माझं मी कर्तव्य समजतो की ह्या संपूर्ण अडचणीच्या काळात माझ्या परीने तर आम्ही करणारच. आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो आणि मनापासून ज्या ज्या लोकांना त्यांच्या कुटुंब म्हणजे त्यांना त्यांचे जीवाभावाचे, घरातले, कुटुंबातले काय जे त्यांना त्यांचं गमवावं लागलं, देव त्यांना या संकटाला सामोरे जाण्याचं सामर्थ्य देवाने द्यावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना सर्वांनाच आपल्या सर्वांना मनापासून आपल्या भावी वाटचालीकरता शुभेच्छा. धन्यवाद.
बरं.